आता एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, करण जोहरशी संबंधित लोकांना एनसीबीचं समन्स आहे, कारण करण जोहरला चौकशीसाठी बोलावलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते. महत्त्वाची आणि मोठी बातमी आताच्या घडीची आपण पाहताय. बॉलिवूडचा निर्माता करण जोहरशी संबंधित लोकांना एनसीबीनं समन्स बजावलेला आहे. करण जोहरला चौकशीसाठी बोलावलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते. मृत्युंजय सिंग आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. मृत्युंजय, काय अधिक तपशील आहेत?
ऋषाली, आज एक मोठा डेव्हलपमेंट झाला आहे एनसीबीच्या तपासमध्ये. एनसीबी हे बॉलिवूडमध्ये जे ड्रग रिंग आहे त्याची चौकशी करतायत आणि या रिंगमध्ये बरेच लोकांचे नाव समोर आले आहेत. सध्या आज एनसीबीने काही लोकांना समन्स दिला आहे. हा समन्स सिक्स्टी सेवन ए या कलमाखाली दिला आहे आणि यामध्ये धर्मा प्रोडक्शनचे काही जोडलेले लोक आहेत आणि काही लोक जे KaranJohar सोबत काम करतात, जे फिल्म निर्माता आहे त्यांच्यासोबत काम करणारे काही लोकांना एनसीबीने समन केला आहे नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने. आणि सूत्रांकडून जी माहिती मिळत आहे की KaranJohar यांच्याशीही संपर्क करून त्यांनाही नोटीस देण्याची शक्यता नकारता येत नाही, कारण त्यांच्यासोबतही ही चौकशी होऊ शकते. सध्या त्यांच्यासोबत काम करणारे काही लोकांना समन दिलं गेलं. तर हा एक खूप मोठा डेव्हलपमेंट आहे नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो, ज्यांनी मागच्या महिन्यात बरेच बॉलिवूडचे ऍक्टर्स, प्रोड्युसर्स आणि बरेच बॉलिवूडमध्ये आणि टीव्ही इंडस्ट्रीमध्ये काम करणारे लोकांना चौकशीसाठी बोलावलं होतं. काही लोकांची अटक पण झाली होती. भारती सिंग आणि त्यांचे पती त्यांना अटक झाली होती. या दिशेने हा एक मोठा डेव्हलपमेंट आहे. जर बॉलिवूडचा एक मोठा फिल्म निर्माता आणि त्यांच्यासोबत काम करणारे लोकांवर आता रडार एनसीबीचा आहे आणि चौकशीसाठी त्यांना बोलावलं जाण्याची शक्यता आहे.
मृत्युंजय, करण जोहरला चौकशीसाठी नेमकं कधी बोलावलं जाऊ शकतं आणि KaranJohar सोबत नेमके कोणकोणाला समन्स बजावण्यात आलेले आहेत?
ऋषाली, आतापर्यंत नाव स्पष्ट समोर आलेलं नाहीये. जे सूत्रांकडून माहिती मिळालेली की KaranJohar सोबत काम करणारे काही जवळचे लोक आहेत त्यांना बोलावलं गेलं आहे आणि उद्यापासून उद्या अकरा वाजताचा वेळ दिला गेला आहे. आणि जर त्यांच्याकडनं काही कम्युनिकेशन होतो, काही मेसेज आला की ते सध्या मुंबईत नाही, तर त्यांना दुसरा जे डेट आहे ते मिळतील. पण कालपासून ही चौकशी सुरू होणार आहेत. तर आतापर्यंत जे सूत्रांकडनं आपल्याला माहिती मिळत आहे की जे जवळचे काम करणारे लोक आहेत धर्मा प्रोडक्शन किंवा KaranJohar सोबत, त्यांना समन केलं गेलं आहे आणि या लिस्टमध्ये करण जोहरचाही पण नाव आहे असं सूत्रांकडनं आपल्याला माहिती मिळत आहे.
हो, नक्कीच, धन्यवाद मृत्युंजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट सातत्यानं तुमच्याकडून जाणून घेणार आहोत.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.